नोटीस न देता शेतकऱ्याच्या शेताची मोजणी करणाऱ्या दिग्रस भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. दिग्रसमधील मांडवा येथील रहिवासी गणेश पुसांडे यांना त्यांच्या शेताची मोजणी करण्याकरिता उपअधीक्षक भूमी अभिलेख दिग्रस कार्यालय यांनी नोटीस देणं बंधनकारक असताना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता दंडेलशाही पद्धतीनं त्यांच्या शेताची मोजणी करून शेतकऱ्यावर मोठा अन्याय केल्याची घटना समोर आली आहे. तर या प्रकरणी गणेश पुसांडे हे ठाणेदार पोलीस स्टेशन दिग्रस येथे फिर्याद देण्यासाठी गेले असता त्यांची फिर्याद न घेतल्याने फिर्यादी गणेश पुसांडे यांनी रजिस्टर पोस्टाद्वारे पोलीस स्टेशन दिग्रस यांना फिर्याद देत 41 दिवसांचा कालावधी उलटून देखील फिर्यादीच्या तक्रार अर्जावर कुठलीच कारवाई न झाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्याकडे जोडपत्रानुसार माहिती अधिकार कायद्याअंतर्गत तक्रार अर्जावर काय कारवाई केली हे मागवण्यात आलं आणि तक्रार अर्ज देखील वर्ग करण्यात आला. तर संगनमत करत सरकारी दस्तऐवजात बेकायदेशीर बदल केल्याबद्दल आणि सरकारी शिक्क्याचा बेकायदेशीर उपयोग करून खोटे दस्तऐवज बनवून फिर्यादी गणेश पुसांडे यांची फसवणूक झाल्याप्रकरणी न्याय मिळवण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा यांच्याकडे त्यांनी धाव घेतली. पोलीस स्टेशन दिग्रस यांनी कर्तव्यात कसूर केला. भारतीय संविधानाने दिलेले अधिकार न्यायापासून कोसो दूर ठेवत माझ्या फिर्यादीवर कायदेशीररित्या कारवाई करणं बंधनकारक असतानाही मला न्यायापासून वंचित ठेवलं. पोलीस स्टेशन दिग्रस यांच्यावर माझा विश्वास नसल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा येथे तक्रार दिली आहे आणि चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी फिर्यादी गणेश पुसांडे या शेतकऱ्याने केली आहे.
गणेश गणपत पुसांडे, मांडवा. माझ्या शेताची मोजणी केली, आम्हाला नोटीस न देता भूमी अभिलेखवाल्यांनी.
कोणकोणते अधिकारी होते याच्यात?
अधिकारी जे आपले पांडे सर आणि अनिल देशमुख यांनी मोजणी केली नोटीस न देता आणि पैसे खाऊन यांनी शीट बनवली. आम्ही तक्रार दिली तरी यांनी शीट बनवण्यात आली. खोटे कागदपत्र भूमी अभिलेखवाल्याने आम्हाला बनवून दिले, त्याची आम्ही तक्रार दिली. आम्हाला न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.
पुसांडे आणि माझा भाऊ गणेश गणपत पुसांडे आमच्या शेतीची मोजणी नोटीस न देता बेकायदेशीरपणाने मोजणी केली आणि आरोपी चैतन्य युवराज पुसांडे आणि भूमी अभिलेख साहेब आशिष के देशमुख आणि सुनीलजी पांडे आणि जेसी पवार या भूमी अभिलेख साहेबांनी आपसी संगमत करून सरकारी दस्तावेज बेकायदेशीर बदल केल्याबाबत तसेच सरकारी शिक्क्याचे बेकायदेशीर उपयोग करून खोटे दस्तऐवज बनवून फिर्यादीची फसवणूक केली.
व आमचे शेत हडपण्याच्या भोवतीने बेकायदेशीरपणे गैरअर्जदार 2 ते 4 याच्याशी संगनमत करून खोटे सरकारी दस्तावेज तयार केले. तसेच आरोपी क्रमांक 1 याने स्वतःच्या शेतीची मोजणी करून हद्द कायम करून मिळण्याकडे तथाकथित अर्ज केला होता. त्यावरून आरोपी क्रमांक 1, 2 याच्या वतीने भूमी अभिलेख कार्यालय दिग्रसकडून कुठलाही कायदेशीर नोटीस किंवा सूचना आम्हाला दिली, रितसर मोजणीची दिली नाही. त्यामुळे आरोपी 1, 2 यांना संगनमत करून आरोपी क्रमांक याच्या सांगण्याप्रमाणे तथाकथित खोटी मोजणी व नकाशा भूमी अभिलेख कार्यालयात दिग्रस येथे तयार केला व सरकारी दस्तावेज बेकायदेशीर बदल करून खोटे कागदपत्र दस्तावेज तयार केले. तसेच मूळ दस्तावेज जाणीवपूर्वक बेकायदेशीर बदल बेकायदेशीर करण्यात आले आणि पोलीस स्टेशनमध्ये गेले असता आमची कोणतीही फिर्याद त्यांनी घेतली नाही आणि आम्ही पोस्टाद्वारे फिर्याद पोलीस स्टेशन दिग्रस येथे दिले आणि दारव्हा येथे SDOला आम्ही SDOला कंप्लेंट दिली आणि SPला दिली. त्यांची कोणतीही आत्तापर्यंत कारवाई झाली नाही. SDP साहेब यांनी आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, यवतमाळ.